नशीब त्यांना साथ देते जे कठीण परिस्थितीमध्ये आपल्या ध्येयावरती ठाम राहते. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज ना एक फंडा झाला. मोरे साहेबांना सांगितलं मी रात्री झोपताना मूग भिजत घाला आणि मोरे साहेबांनी एवढे मूग भिजवले की भाजी करूनसुद्धा हे एवढे उरले होते. मग चांगले भिजलेले मूग म्हटलं चला आपण काहीतरी बनवूया. तर पटकन उठले आणि मिक्सरला हे मूग जे होते ते चांगले वाटून घेतले. तर वाटताना ह्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्यासुद्धा घातल्या, चवीसाठी हो, दुसरं काय. आणि मग सुरुवातीला त्याच्यामध्ये पाणी नाही घातलं, असंच फक्त मूग घातले आणि नंतर थोडं पाणी घातलं आणि मूग छानसं वाटून झालं. मुलगा जाणार होता फुटबॉलच्या मॅचला, हातोहात लगेच चटणीसुद्धा बनवून घेतली. आता मी फ्रीजमध्ये नेहमी नारळ ठेवते, म्हणजे फोडून त्याचा चव करून. तर म्हटलं चला त्यातलाच थोडा चव घेतला आणि आलं, लसूण, कोथिंबीर, जिरे, थोडासा कढीपत्ता, हिरवी मिरची आणि त्याच्यामध्ये मीठसुद्धा घातलं आणि लगेचच हातोहात चटणीसुद्धा मिक्सरला वाटून घेतली. आता साहेबांना सांगितले होते मूग भिजवा. आता साहेबांनी तरी काय मुद्दाम नाही केलं, पण पुरुषांना कुठे कळतं हो. ठीक आहे, तरी भिजवले हे पण माझं नशीब मोठं आहे म्हणजे. तर थोडे जास्त झाले पण काही हरकत नाही, आपण काही ना काहीतरी याचं बनवू. आता डबल त्याची भाजी खायची, मी नाही बाबा एवढे कडधान्य खाऊ शकत. तर चटणी बघा एकदम छान बारीक मस्त अशी वाटून झालेली आहे. लगेचच एका भांड्यामध्ये चटणी ओतून घेतली आणि जे मूग वाटले होते हिरवी मिरची घालून ते सुद्धा एका भांड्यामध्ये ओतून घेतले आणि लगेचच फोडणीची तयारी केली. दोन चमचे तेल घातलं, गॅस चालू केलं, थोडंसं हिंग, जिरे, मोहरी घालून मस्त अशी चुरचुरीत फोडणी बनवून घेतली आणि चटणीवरती छानशी चुरचुरीत फोडणी जी आहे ती ओतून घेतली. मीठ तर आपण अगोदरच घातलेलं. तर आपली फोडणी तयार झालेली आहे आणि चटणीवरती आता आपण ओतणार आहोत.
तर आपली चटणी तयार झालेली आहे. आता चटणी ठेवली बाजूला आणि मूग मूग जे आपण वाटण केलं होतं ते सुद्धा मी झाकून ठेवले होते. बरोबर वीस मिनटं झाकून ठेवलं. वीस मिनटामध्ये चटणी आवरून घेतली आणि लगेचच बारीक चिरलेला कांदासुद्धा कापून ठेवला मी. आता याच्यामध्ये तुम्ही भाज्यासुद्धा घालू शकता तुमच्या आवडीनुसार, पण सकाळ सकाळी माझी खूप घाई झाली, आता त्याच्यामुळे मी भाज्या वगैरे काही कापत नाही बसले, कारण सकाळ सकाळी ना खूप धांदल उठते, म्हणून मी फक्त काय केलं, कांदाच कापला आणि चवीनुसार हे हे जे मूग आहेत वाटण केलेले मूग, याच्यामध्ये मीठ घातलं चवीनुसार आणि बारीक चिरलेला कांदासुद्धा घातला आणि चांगलं पळीने काय केलं, एकजीव करून घेतलं. कांदासुद्धा आपला मिक्स झाला पाहिजे आणि मीठ जे आहे ते सुद्धा आपलं सगळीकडे लागलं पाहिजे. तर छानसं असं पहिलं हलवून घेतलं. तर मुगाचे म्हणजे मुगाचे तुम्ही डोसे बनवू शकता, अप्पे बनवू शकता, इडलीसुद्धा बनवू शकता. तर ते तुम्हाला मी नंतर सांगेन. आत्ता आपण इकडे काय बनवायचं, अप्पे बनवायचे, कारण माझ्या मुलाला ना अप्पे आवडतात आणि असं कधी मी बॅटर बनवून ठेवलं तर तो सुद्धा स्वतः बनवून खातो. तर आज तर मीच बनवत आहे, पण त्याला अप्पे बनवायला पण आवडतात हां. मग इकडे छानसं पीठ आपलं झालेलं आहे. आप्पे पात्र आता मी काढलं, छानसं ते त्याच्यावरती तेल घालून घेतलं. आता पहिल्यांदा आपण जेव्हा आप्पेपात्र वापरतो ना तर त्याच्यामध्ये तेल थोडं जास्त घालावं लागतं, अगदीच आपण ब्रशने पुसू नाही शकत, चमच्याने थोडं ओतावं लागतं त्याच्यामध्ये तेल, कारण पहिलाच घाणा असतो आपला. तर इकडे चांगलं आप्पेपात्रामध्ये पहिला तेल लावून घेतलं मी, म्हणजे चमच्याने ओतलेलं आहे बघा मी तेल, ब्रशने नाही लावलं. आणि लगेचच गॅसवरती ठेवलं मी. आप्पेपात्र तापल्यानंतर लगेचच मी काय केलं, पळीने आप्पेपात्रसुद्धा चांगलं तापलं आणि लगेचच पळीने मी जे आपण मुगाचं जे बॅटर केलं होतं तर ते घालून घेतलं. आता मी याच्यामध्ये सोडा वगैरे काही घातलेलं नाही हां, कारण मी ना इडलीमध्ये, डोशामध्ये किंवा आप्पेमध्ये मी कधीही सोडा वापरत नाही, कारण ते आपणच फुगले पाहिजेत. हे सोडा घालून त्याला फुगवण्यापेक्षा ना ते स्वतः फुगले पाहिजेत, असं आपण बनवतानाच बॅटर बनवायचं, ठीक आहे. मग ते फुगतात. तर सोडा घालून त्या तो कोणी फुगवेल हो. तर इकडे माझं बॅटर घालून झालेलं आहे आणि आता मी काय करते, झाकून ठेवते. आप्पेपात्र पहिलं तर सुरुवातीला चांगलं तापवूनच घेतलेलं, आता मी गॅस बारीक केलेला आहे. अगदी मंद आचेवरती मी झाकून बरोबर वीस मिनटं ठेवलेलं आहे.
आणि आप्पे बघा आपले मस्त फुगलेले आहेत. आता थोडंसं मी अजून वरून थोडं तेल घालते, कारण हा पहिलाच घाणा आहे म्हणून. नंतर तुम्ही ब्रशने जरी तेल लावलं ना तरी चालेल, काही हरकत नाही. तर आप्पे आता मी पलटायला घेतले. तर बघा कलर बघू शकता तुम्ही, अगदी मस्त असा छान कलर आलेला आहे. तर सगळे आप्पे आपण काय करूया, असे पलटून घेऊया दुसऱ्या साईडने भाजण्यासाठी. एका साईडने बघू शकता तुम्ही कलर किती सुंदर आलेला आहे. मग मंडळी हे आप्पे तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. आणि मुगाचे आप्पे अगदीच हेल्दी आणि पौष्टिक झालेले आहेत हे. तर तुम्हाला जर आवडत असतील ना तर तुम्ही याच्यामध्ये भाज्यासुद्धा घाला, याच्यामध्ये अजून पौष्टिक होतील. तर माझी सकाळी खूपच धांदल उडली होती म्हणून मी फक्त कांदा घातला. भाज्या होत्या माझ्याकडे, पण पृथ्वीची माझ्या किती घाई, त्याची फुटबॉलची मॅच होती आणि मग पोरगा असाच उपाशी जाण्यापेक्षा चला खाऊन जाऊ दे म्हणून मग मी फक्त कांदा घालूनच हे आप्पे बनवले. आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आता भाजायला ठेवले. आता परत झाकण घा ठेवणार आहे मी याच्यावरती आणि बारीक गॅसवरतीच चांगले भाजून घेणार आहे. थोडंसं तेल सोडते आणि झाकून टाकते. दुसऱ्या साईडने सुद्धा दहा ते पंधरा मिनटं खूप होतात. तर मंडळी आप्पे बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे. तुम्हाला नक्की आवडले असतील अशी मी आशा करते. आणि पहिला घाणा होता तो पृथ्वीलाच दिला खायला, म्हटलं पोरगं पहिलं खाऊन जाऊ दे, मग नंतर आपल्याला खाता येईल. तर मस्त असे आप्पे झालेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा हां. नवीन नवीन रेसिपीसाठी पाहत राहा मनीषाच किचन. तर आपले हेल्दी आणि पौष्टिक आप्पे तयार आहेत, आप्पे आणि चटणी तुम्हाला नक्की आवडले असतील. तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना असं हेल्दी ब्रेकफास्ट बनवून द्या. जर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.